म्हैस मम्मी कुठे गेली?
वडापाव.
वडापाव, वडापाव.
भूक लागली आता शी वडापाव खायला. या खायला.
काय बोलायची गरज नव्हती ना.
नाही.
मोठी प्लेट आणायची होती मम्मी.
प्लेट काय?
पपई कापायला आणली.
हा हा, मी म्हणलं.
बरं सांगायचे त्यांना गरम गरम करायला भजे. काय झालं ती?
बस बस.
हे वडापाव, वडापाव, आपली मुंबई वडापाव. कोमल दीदी, हे आपली मुंबई वडापाव. एक रील स्टार आहे ना, बैठ राहत, मग त्याला म्हणतो, का रे, मराठी येत नाही का? मराठी बोल. ते म्हणतो, भैया, माझे तुमचे काही चुकले का? आपली मुंबई वडापाव.
हा, तुम्ही काय?
चाल दी द्या, चाल दी द्या. तिला किती आवाज येऊ राहिला?
बुदग्या नवी.
I I I I I भाई, पप्पी घेती मावशी.
पदग्या या नवी.
पिल्लू. नाही, तू मग कपडे दे बाई तू.
हो हो, देते हो.
कपडे धुवायला चालली का मम्मी?
हा, मी चालले
हा, आता पाऊस येईन, आता कपडे धुवायला चालले आताची.
पण मग धुवावा लागेल ना आता, पाऊस येऊ न येऊ, आहे का नाही?
आता पाऊस येऊ राहिले, आंबाळा येऊ राहिले ती. इथे धुवायला आहे कपडे. हे बघ माझी पिल्लू आहे बघा, माझं पिल्लू आत्ता उठली एवढ्यात. निदा इकडं बघ. आयो आयो, लाज करते ती. आता किती वाजले? 2 वाजले.
हा, 2 वाजले.
2 वाजले, पटापटा आवरून द्या वाटतं.
पटापटा धुणं धुते मी आता.
तसंच होई.
हा.
आता आम्ही चालले बाहेर फिरायला, फोटो फिटो काढायला. पिल्लूला आवडतं म्हणलं पाणी बघा, पाणी नळ चालू.
हा का?
तुला घ्या, मी कपडे धुते पटापट मम्मी.
नको नको, मी धुते. चला, मी आणली काय कपडे असून.
हा, हिला यायच्या खाली बघ, तिला बोलला करायचं.
सर्दी होईल बाई, सर्दी.
अयो, लागले काय पिल्लू? हे बघ.
पिल्लू, सर्दी होईल सर्दी.
अरे अरे.